स्तोत्रसंहिता तीन. प्रातःकाळची देवावरील श्रद्धासूचक प्रार्थना. नमस्कार प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण परमेश्वराच्या पवित्र वचनातून स्तोत्रसंहिता तिसरी ऐकणार आहोत. ही स्तोत्रसंहिता संकट, भीती आणि विरोधाच्या काळात आपण कसे प्रार्थना करावे हे आपल्याला शिकवते. शांत मनाने श्रद्धेने ऐकूया. हे परमेश्वरा, माझे शत्रू कितीतरी झाले आहेत, माझ्यावर उठलेले पुष्कळ आहेत. ह्याला देवाच्या ठाई तारण नाही असे माझ्याविषयी म्हणणारे पुष्कळ झाले आहेत. तरी हे परमेश्वरा, तू माझ्याभोवती कवच आहेस. तू माझा गौरव, माझे डोके वर करणारा आहेस. मी मोठ्याने परमेश्वराचा धावा करतो आणि तो आपल्या पवित्र डोंगरावरून माझे ऐकतो. मी अंग टाकले व झोपी गेलो. मी जागा झालो, कारण मला परमेश्वराचा आधार आहे. लाखो लोकांनी मला गराडा घातला आहे, मी त्यांना भिणार नाही. हे परमेश्वरा, उठ, माझ्या देवा, मला तार. तू माझ्या सर्व वैऱ्यांच्या तोंडात मारले आहेस. तू दुर्जनांचे दात पाडले आहेत. तारण परमेश्वराच्या हातून होते. तुझ्या लोकांना तुझा आशीर्वाद लाभो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ही स्तोत्रसंहिता आपल्याला एक सत्य शिकवते. संकटाच्या काळात लोक आपल्याला सोडू शकतात, पण परमेश्वर कधीही सोडत नाही. आपण भीतीत झोपलो असलो तरीही प्रभू आपली रक्षा करतो. आपण अशक्त असलो तरीही तो आपली ढाल बनतो. आज तुमच्या जीवनात कोणतेही संकट असो, कोणताही विरोध असो, ही गोष्ट लक्षात ठेवा. उद्धार प्रभूकडूनच आहे. चला आज आपण प्रभूवर पूर्ण विश्वास ठेवूया आणि त्याच्या संरक्षणात शांततेने विश्रांती घेऊया. प्रभू येशू, तू आमची ढाल आहेस, आमचा आधार आहेस. संकटाच्या काळात आम्हाला तुझ्यावर विश्वास ठेवायला शिकव. आमेन.